हॅलो साहेब दादा हॅलो हॅलो तुम्ही रेंज मध्ये फोन तर लावायचा हॅलो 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 ती गाडी आपली आरटीओ साहेबांनी परांड्यात पकडली त्यांना म्हणलं मी साहेब गाडी घेऊन आठच दिवस झाल्यात मी तुम्हाला हप्ता देतो लिगली काय असेल हप्ता देतो त्यांनी गाडी धरली आणि परांड्यात पोलीस स्टेशन मध्ये बस स्टेशन मध्ये आणून लावली काटा करून ओव्हरलोड आहे का हा ओव्हरलोड आहे म्हणजे काळी माती आपली तळ्यातली त्या भडकवलेल्या आहे काळ्या मातीचा दिसायला आहे द्या फोन त्याला आरती ला हा मग देतो साहेब एक एकच मिनिट हा एकच मिनिट ओमराजे निंबाळ का खासदार हॅलो ओमराजे बोलतोय साहेब नमस्कार काही मोठे कॉन्ट्रॅक्टर धरा की त्यांच्या गाड्या चालतात गरीबाला कशाला हे असल्या गरीबाला कशाला बेजार करायला हवं की कस तरी एकटं जागा दिला असतो एखादी गाडी गाडी पकडून एकटा झाला केस पण झाली सगळं झालंय गाडी पकडून एक तासाच्या वर झाली तेवढं काही करा मदत करा त्याला मदत करायला फक्त दंड भरला सोडला होतो गाडी दंड भरला सोडायला लावतो गाडी आणि तुमच्या ना तर हे हो ना तुमच्या जर दम असाल तुम्ही सगळेजण तर तुमच्या त्या बी नीरपागारला तुम्हाला बी सांगतो लहान तुमच्या दम आहे ना तर कॉन्ट्रॅक्टरच्या गाड्या दरा जाऊन तुम्ही त्याच्या मोठ्या मोठ्या कामावर चालतात का ते ओव्हरलोड चालत नाही अंडरलोड असतात का त्या गाड्या हां कशाचा कशा असतात त्या गाड्या कस सांगताना सर मग कसं सांगता येणार म्हणजे माहित नाही का दिसत नाही हो? का डोळ्याला डोळ्याने दिसत काय नाव शिंदे बोलतो याद राखा पुन्हा जर सामान्य माणसाची गाडी पकडली तर हो सर हो तर मदत करा सोडा त्याला